शेतकरी बंधूंनो, मी शशीन समाधान काकळीज, Valagro Bioscience प्रतिनिधी. तर आज आपण आलेलो आहे अंतापूर येथे. तर येथील जे प्रगतशील शेतकरी आहेत, कांदा उत्पादक, भाजीपाला उत्पादक व त्यानंतर कोथिंबीर उत्पादक श्री जाधव दादा यांच्या प्लॉटला आज आपण आलेलो आहे. यांचं जे कांद्याचं रोप होतं हे 320 किलो रोप इथे आपण ट्रीटमेंट जी व्हॅलॅग्रोचं स्टार्टिंगपासून जे सोल्युशन गेलेले, ह्या शेड्यूल गेल्यानंतर रोपात काय स्टार्टिंगपासून ते आत्तापर्यंत लागवड चालू झालेली आहे, इथं काय फरक दिसून येत आहे याचे आपण दादा त्यांच्याशी रिझल्ट काय आलेली हे विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख?
मी रोहिदास जाधव, नानाजी जाधव आमचे वडील, नाना टोपी म्हणून आमची पूर्ण कसमादेमधली ओळख, बरोबर. तर आम्ही वेलाग्रोचे भाजीपाल्यासाठी भरपूर प्रॉडक्ट वापरत असतो. त्याच्यात बेस्ट आणि रिझल्ट आम्हाला कांदा रोपासाठी खूप आत्ता आम्ही पहिल्यांदाच यावर्षी त्यांचा प्रॉडक्ट घेतले आणि आम्ही वडिलांपासून 40 वर्षापासून शेती करत असताना पहिल्यांदा आम्हाला एकदम परफेक्ट रिझल्ट कांदा रोपवाटिकेवर दिसलेला आहे.
रोपवाटिकेला दिसले. इथे पहिले रोप टाकल्यानंतर आपण परिस्थिती थोडीशी अवघड होती त्या पिरियडला, बरोबर? सगळे रोप बसण्याचे, पाऊस चालू होता.
पावसाची आणि वातावरण.
तर त्या कंडिशनला आपण पहिलं जे सोल्युशन घेतलं मेगाफॉल आणि रॅडीफॉर्म, हे आपण गच्च फवारणी केली होती, त्यात बुरशीनाशक घेतलं होतं.
रॅडीफॉर्म.
तर हे वापरल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट दिसले?
हे वापरल्यामुळेच आमचं पूर्ण रोपवाटिका सक्सेस झालेली आहे.
पूर्ण रोप.
नसतं जर वापरलं तर, कारण की काय झालं, तुमचं मेगाफॉल, रेडीफॉर्म आणि बुरशीनाशक जे आपण घेतलं, कारण की जे रोप म्हणजे घोड्या निघण्याच्या ज्या स्टेजच्या वेळेस जी आवश्यकता होती ती एकदम प्रॉपर झाली.
गोडे उजरायच्या वेळेस.
त्यामुळे मर आणि कूज काहीच झालेली नाही.
मुळीचा जारवा.
लोकांच्या आपण परिसरात बघितले तर 50% 100% रोपांचे नुकसान झाले, पण आमच्या हलक्या प्रतीच्या जमिनीत आणि प्रॉपर कंपनीची तुमची ट्रीटमेंट याच्यामुळे आमचं 99 आणि 100% आमचं पूर्ण रोपवाटिका सक्सेस झालेली आहे.
रोपं खराब झाली.
आणि त्या तुमच्या शेड्यूलप्रमाणे आणि तुमच्या कंपनीच्या प्रॉडक्टमुळे आम्हाला एवढी रोपवाटिका तुम्ही बघू शकता,
रोपाची क्वालिटी,
रोपाची क्वालिटी, रोपाची गाठ आणि मुळवा एकदम जबरदस्त.
यासाठी
आतापर्यंत आमचं जवळपास 30 एकर क्षेत्र लागवड झालेले आहे आणि अजून जवळपास आमचं 50 एकर कांदा लागवड होईल.
पूर्ण लागवड झाली. लागवड होणार.
जवळपास 80 एकर या वर्षी आमचं टार्गेट असून आणि Valagro कंपनीचे प्रॉडक्ट वापरल्यामुळे पूर्ण आमचं कांद्याचं शेड्यूल
एवढं रोप आहे. लागवड.
याच्यात काय खत नाही.
सक्सेस झालेले आहे.
ओके. आणि त्यानंतर आपण बेसलसाठी इथं डोस म्हणून हायरोमाइन हायरोप्लस जी, म्हणजे आपलं टोटल 6 एकर कांदा रोप होतं, तर 6 एकराला आपण कांदा रोप होतं.
7 एकर, 7 एकर आमचं कांदा रोपवाटिका आहे.
हां,
तर आम्ही यावर्षी तणनाशकाचा वापर नाही केला.
नाही केला,
आम्ही 15 ते 20 दिवसादरम्यान पूर्ण प्लॉटची निंदणी करून घेतली आणि निंदणी झाल्यानंतर बाकीच्या कंपनीचे भेसळ डोस घेतले आणि त्याच्यात मूळ आपला हायरोमाय, हायरो प्लस जी हे प्रॉडक्ट वापरले.
निंदणी करून हायरोमाय. खतांसोबत. प्लस जी
त्याच्यामुळं आम्हाला चांगला भेसळ डोसचा आणि हायरोमाय आणि
वापरल्यानंतर तुम्हाला मुळीमध्ये काय फरक दिसतोय जे रोपा?
मुळी एकदम जबरदस्त. मुळीचं जे म्हणजे जी पांढरी मूळ म्हणता ना, ती खूप आहे.
हा, पांढऱ्या मुळी संख्या.
आणि त्यानंतर आहे ना, जी रोपाची कांडी मान ती खूप जाड आहे.
मान. बरोबर. तर मान मान
खूप जाड आहे का, कारण की कांदा खूप लवकर सेट होणार आहे.
लवकर सेट होणार. ओके. हा झाला आपला हायरोमाय आणि हायरो प्लस जी वापरल्यानंतरचा रिझल्ट.
लवकर सेट होणार.
त्यानंतर आपण सगळ्यात महत्वाचं अजून इथं मान बनण्यासाठी, बरोबर, तिथं MC extra आणि वॅलॅग्रोचे प्लॅन्टाफॉल 10-54-10 याचा स्प्रे घेतला होता आपण रोपासाठी.
बरोबर. बरोबर. आपण एक महिन्यानंतर तो घेतला आणि त्याचा रिझल्ट आम्हाला हा भेटलेलाच आहे.
हा,
जवळपास कांद्याला आपण म्हणतो पाच, हो, मान आणि पात्याची संख्या, तो पंजा जो असतो ना, पंजा असून इथं सहा सहा सात सात पातीची संख्या आहे, हे आपल्याला दिसतंय, बघून घ्या.
मान बनण्यासाठी. संख्या, रफनेस जो आहे पंजा, हा, पातींची संख्या दिसते. ओके.
पंजा जवळपास सहा सहा.
म्हणजे मान पण तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो की मान पण चांगली झालेली आहे आणि रोपाची जी प्युअर क्वालिटी, जी गुणवत्ता असते, लागवडी योग्य रोप, याची मुळींची संख्या, मान आणि पातींची संख्या आणि पातीमध्ये रफनेस हा स्टार्टिंगपासून जे सोल्युशन वापरलेले याचा फरक आपल्याला दिसून येते.
बरोबर.
दादा, तुम्ही वॅलॅग्रोचे सोल्युशन वापरून समाधानी आहात?
खूप खूप 100% समाधानी हो आहे.
हां, बाकी शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगाल?
आणि इथून पुढे पण शेतकऱ्यांनी मी पूर्ण जिल्ह्यातील काय महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की असे नवीन नवीन कंपनीचे प्रॉडक्ट वापरणं गरजेचे आहे. आणि आता वॅलॅग्रोचे सचिन साहेब, बरोबर, यांचा नंबर तुमच्याकडं असेलच, नाहीतर तुम्ही घ्या माझ्याकडनं आणि त्यांचा फायदा सगळ्या शेतकऱ्यांना होईल, कारण की खूप गरजेचं आहे. कारण की नवीन कंपनी आणि रिझल्ट असलेल्या कंपनीचं प्रॉडक्ट वापरणं खूप गरजेचं आहे.
कांदा रोप
आता आम्ही पुढं कांदाला जवळपास 50 एकराला वॅलॅग्रोचेच प्रॉडक्ट वापरणार आहोत.
तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद दादा, धन्यवाद.
Thank you.